प्रबंधभूमीच्या या सहाव्या वर्धापन दिनी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण विशालभाऊ गोसावी आणि संपूर्ण टीमला, त्याबरोबर आमचे हरीशभाऊ मारू जे प्रबंधभूमीसाठी कुठलाही वेळ न बघता आपला पूर्ण वेळ देतात, तर अशा संपूर्ण टीमला आम्ही शुभेच्छा देतो. विशालभाऊ, तुम्ही आज एक योग्य नियुक्ती केली, कारण की घर चालवतात त्या महिलाच आणि चॅनललाही घरचा हात लागणं महत्त्वाचं असतं. व्यवहार खूप चोख राहील. तुमच्या या संपूर्ण रहाटगाडग्यामध्ये त्याला वेळ देणं अत्यंत आवश्यक आहे. तर आम्ही असं म्हणतो की आज तुम्ही योग्य मार्गावरती पदार्पण अजून एक स्टेप पुढे नेलेली आहे, तर आमच्या त्याही शुभेच्छा आहेत. आमची अशी मनापासून इच्छा वाटते की तुमचं निस्वार्थीपणे जी पत्रकारिता चालते त्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे आज प्रबंधभूमी उदयास आलेलं आहे आणि लवकरच भविष्यामध्ये तुम्ही सॅटेलाईटवरती यावं अशा आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.